सगळा डोंगर काळा झालाय, गवत नावाचं पातं पण शिल्लक नाही. आणि आता जनावरांना, प्राण्यांना पाण्याची खूप गरज भासणार आहे. अन्नाची तर भासणारच. गेल्या वर्षी आम्ही याच दिवसामध्ये यांना पाण्याची सोय केली होती आणि आता कोणाचंच लक्ष नाही. उद्या मी हे काम सुरू करतोय. खूप तारंबळ होत असणार आहे बरं का पक्ष्यांचे, प्राण्यांचे. बेकार आवाज देतोय तिकडून. त्यांना कळालंय की कोणतरी येतंय आपल्या सेवेसाठी. सकाळीच या कामाला लागतो. वाळलेल्या शेंगांचा आवाज येतोय वाऱ्याबरोबर. मोर एकमेकांना आवाज देत आहेत.
किती वेळा पाणी? काय होतंय? हा आता आता अरे अरे अरे, हो हो हो, चल चल जाऊ फिरायला. चल. तिकडून जायचंय, इकडून जायचंय, चल. इकडं इकडे इकडे चल चल या. काय दिसतंय मोगऱ्या? आहे का काय?
मोर आहे तिथं मोगऱ्या, मोर मोर दिसतोय का? नाही दिसणार.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही.
जायचं का मोगऱ्यावर? हा, वरती जायचं का? मग लाडा तुम्ही. काय तिकडं काय आहे का? ऐ मोर असेल मोर. मग नाही का ओरडत होता मोर, ते असेल.
काय करावं रे मोगरे? ऐ, तू करणार का मदत? करणार का मदत? आपण काय करू, पाण्याचं हे ठेवूयात जनावरांना. तुला लागतं ना घरी पाणी प्यायला? तशीच रानात बी जनावरं असतात बरं का, त्यांना आपण हे करूया पाणी ठेवायला. हां, ठेवूयात ना? ठेवूयात ना? येशील ना सोबत? बस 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 बस. अरे हो, हां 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 हां, तोंड खातो का? बस चल, तो तिकडे काय, तो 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 बघ, चल चल, नंतर ज्या पटाक.
द्वारे डायल केला गेलेला नंबर ह्या वेळेस व्यस्त आहे. केलेला नंबर ह्या वेळेस व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा.
हो.
Hello hello.
हा धनेश आहे का हो?
नाही.
कुठे गेलाय?
तो खंडाळा गेलाय. काय काम आहे?
काम काय नाही, जरा पाणी भरायचं होतं.
ये की, तुला काय नको म्हणलं का कोण?
नाही नाही, तिथून नाही, इकडे डोंगरात जरा पाणी सोडायचंय.
डोंगरात पाणी सोडायला त्याला वेळच नाही.
हां हां.
चालेल, कधी आलाय?
रात्री.
येऊन जाऊन करतोय?
नाही नाही,
हं?
सुट्टी दिवशी.
आज रविवार का?
हो.
रविवारची सुट्टी असते?
हो.
चालेल, ठेवू का मग?
हो.
ऐकते काय चाललंय?
आईचं चाललंय काय गरजच आपलं.
चालेल, ठीक आहे, ठेवू का?
हो हो.
हॅलो.
कुठं आहे?
घरी जरा झोपलोय.
अजून?
तर काल 4 वाजता आलो बसलो.
कुठे गेलता?
साहेबरावची.
बरं ऐक की, वेळ आहे का तुझ्याकडं थोडासा?
तर
तेच जरा पाणवठे करायचे होते 2-4.
जाऊ की थोड्या वेळानं.
नक्की? किती वाजता येशील करेक्ट?
येतो आंघोळ बिंघोळ करून.
हो, तरी किती वाजता साधारण? 8 8:30 होत आहेत आत्ता.
किती वाजेपर्यंत?
10 वाजेपर्यंत
हां.
चालतंय. आणि ऐक ना,
हो.
ती 5 लिटरची केंड असतात ती आहेत का?
नाही
भेटतील का विकत?
नाही, बघावं लागेल.
बरं बरं, बघ की 2-4 मिळाले तर फोन कर तसा.
हं.
चालतंय.
हा.
हां, ठेवू का?
हो.
सावली सुद्धा राहिली नाही झाडाला पानं, त्यामुळं सावली तरी करणार कुठं? मोगऱ्या इथं आपण पत्र्याचा डबा केला तर 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी, तो तसाच आहे इथं, पण त्यात पाणी नसणार आहे आता. चल, ती जबाबदारी आपल्याला घ्यायला लागणार आहे.
Home point updated.
एक अस्वस्थता आहे जी प्रत्यक्ष डोळ्यांसमोर निसर्गाचा नाश होताना पाहतोय. आपण जंगलं उजाड करत राहिलो तर निसर्ग त्याचा बदला घेतोच आणि आपणच मग त्या बदलांना समस्या म्हणतो. खरं तर वन्य प्राण्यांचा उपद्रव ही समस्या नाहीच, ती आपल्या चुकीच्या कृतींना एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. खरा संघर्ष कोणाचा? जंगलं कापले, डोंगर उजाड केले, नद्या बांधून ठेवल्या, ही अतिक्रमणाची सुरुवात माणसाकडूनच झाली. या वन्य प्राण्यांची नैसर्गिक वस्ती संकुचित होत गेली. अन्न पाण्याचा तुटवडा निर्माण झाला आणि त्यांना गावे, शहरं गाठण्याशिवाय पर्याय उरला नाही. म्हणून वन्य प्राणी उपद्रव करत नाहीत, ते फक्त जगण्यासाठी धडपडत आहेत. डोंगराचा, जंगलाचा विध्वंस का आणि कसा? माणसाच्या निष्काळजीपणाची किंमत निसर्गानं मोजायची. उन्हाळ्यात वन्य भागामध्ये आग लागते, पण त्यातील बऱ्याच आगी मानवनिर्मित असतात. चराऊ जमीन मिळावी म्हणून जमिनीचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी आणि अगदी निष्काळजीपणे टाकलेल्या बिडीच्या थोटकामुळे डोंगराचा काळा भेगाळ चेहरा तयार होतो आणि या आगीमुळे मोठं झाडंही करपतात, जमिनीचा पोत नष्ट होतो आणि मग पावसाळ्यात तिथं काही उगवत नाही. मग पुढच्या वर्षी तिथे आणखीन वनवे लागतात आणि डोंगर उघडे पडत जातात.
विकास की विध्वंस? विकास अपरिहार्य आहे, पण त्याला दिशा हवी. झाडं कापून मोठे रस्ते केले जात आहेत, गावं शहरं बनवली जात आहेत, पण त्या बदल्यात नवीन जंगलं कुठं उभी केली जात आहेत? भारतात अनेक ठिकाणी ग्रीन कॉरिडॉर संकल्पना आणली जाते, जिथे महासागराच्या कडेला मोठी जंगलं निर्माण केली जातात. ही संकल्पना प्रत्येक विकास प्रकल्पासोबत राबवली जात नाही. जसं दैनंदिन आयुष्यात आपण सहज म्हणतो, इथं पूर्वी एवढं घनदाट जंगल होतं, तसंच पुढच्या पिढीला म्हणावं लागेल, पूर्वी या भागात वाघ होते, हरिण होते, पक्षी होते. आज जर निसर्गाशी समतोल साधला नाही तर जंगल केवळ चित्रातच पाहायला मिळतील. भविष्यात पुन्हा जंगल निर्माण करणं खूप कठीण होईल, कारण मुळातच हवा, पाणी आणि हवामान यावरच परिणाम झाला असेल. मग काय करायचं? काय ठोस उपाय? वन्य प्राण्यांसाठी अधिवास जपायचा. सरकारनं संरक्षित जंगलं वाढवली पाहिजेत. शेती आणि जंगल यांच्यात बफर झोन तयार करायचा, म्हणजे प्राणी थेट शेतात येणार नाही, त्यांना जंगलाच्याच कडेला खाद्य मिळेल. क्लायमेट रिस्पॉन्सिबल डेव्हलपमेंट लागू करायची. विकास हवा आहे, पण त्याबरोबर जंगलं वाचवायची, झाडं टिकवायची, स्थानिक लोकांना समाविष्ट करायचं. जंगलं वाचवायची तर आदिवासी, शेतकरी, गावकरी यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे. डोंगर, जंगल आणि पाणवठ्यासाठी कम्युनिटी गार्ड संकल्पना आणायची. ठराविक भागामध्ये स्थानिक नागरिक मिळून तिथलं संवर्धन करू शकतात. माणसानं स्वतःला निसर्गापासून वेगळं समजू नये. आपण स्वतःला निसर्गापेक्षा वेगळे समजतो, पण शेवटी आपण त्याच अन्न साखळीचा भाग आहोत. निसर्ग नाहीसा झाला तर आपणही सुरक्षित राहणार नाही. म्हणूनच निसर्ग वाचवणं आपलं स्वतःचं घर वाचवणं आहे.
गप. हा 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 हागऱ्या मोगऱ्या. बास बास बास, आता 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 का नाही मग तुझं. चल, जायचंय आपल्याला घरी, चल. चल या. रिमोट राहिला की आपला.